नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महिलेनं जर धाडस केलं तर काय होतं याचा प्रत्यय अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात आला. गोदावरी नदीत बुडणाऱ्या दोन तरुणांचा ताराबाई नावाच्या एका महिलेनं अंगावरील साडीच्या आधारे जीव वाचवला. स्वतःचा जीव धोक्यात घालून दोन तरुणांना वाचवणाऱ्या ताराबाईंचं सर्वत्र कौतुक होत आहे. सध्या दारणा धरण क्षेत्रात झालेल्या संततधार पावसानं धरणाची पाणी पातळी वाढली आहे. गोदावरी नदीपात्रात हळूहळू विसर्ग वाढवण्यात आला आणि गोदावरी दुथडी भरून वाहते. परिणामी नदीच्या काठावर असलेल्या विद्युत मोटारी सुरक्षित काढण्यासाठी शेतकऱ्यांना आपला जीव धोक्यात घालावा लागतोय. ताराबाई पवारांच्या शौर्याची कहाणी ऐकूया त्यांच्याच तोंडून.
आपण कल्पनाही करू शकणार नाही असं धाडस साठ वर्षांच्या एका आजीबाईने केलेलं आहे. दोन तरुणांचे त्यांनी जीव हे वाचवलेले आहेत आणि यासाठी त्यांनी चक्क आपल्या अंगावरची साडी ही खरं तर सोडली होती आणि त्या मुलांचा खरं तर त्यांनी बचाव हा साडीच्या साहाय्याने केलेला होता. आपल्या कुटुंबाची त्यांनी मदतही घेतलेली होती. नक्की काय घडलंय, कुठे झालंय आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या आजीबाईच आहेत, ताराबाई पवार असं त्यांचं नाव आहे. ताईबाई पवार कोपरगाव तालुक्यातील मंजूर या गावच्या खरं तर त्या रहिवासी आहेत आणि त्या खरं तर मेंढपाळीचा त्या व्यवसाय देखील करतात. ताईबाई, मला सांगा की काय घडलं नक्की?
हा, आम्ही गोदावरीच्या कडाला मेंढरं चारण्या करताना गेलो होतो बा. आणि मग तिकडं ते मोटरीचं त्यांचं काम चालू होतं, पाईप जोडायचं, मोटर वडायची बा, पाण्यात गेलेली होती. मग ती मोटर वडीत होते. मग ते वाढता वाढता पाणी अचानक जास्त झालं. मग जास्त झाल्यामुळं ते ल वाहायला लागले, आरूट झाला त्यांचा. मग तर बा आम्ही म्हणलो का काय आरडा त्या बा ये. मग आम्ही उठून पाहिलं तर ते वाहायला लागले होते. मग आम्ही बा जेवता जेवता उठलो आम्ही, आम्ही त्यांच्या दिशेनं धाव घेतली. मग आम्ही कोण कुठं ते कोण कुठं झाले. मग आम्ही तिघंजणं होतो आम्ही, तर मग आम्ही त्यांच्या दिशेनं, मग मुलगी होती माझी एक, माझे पती होते, असे आम्ही तिघंजणं आम्ही तिघंजणं पळायला लागलो बा.
कोण कोण होते तुम्ही? हां,
मग यांना सांगितलं मी, तुम्ही पुढून जा, आम्ही इकून होते. मग मला पुढची दिशा कळा ना बा, का नुसते मला ते पुढचे दिसायला लागले. यांना कसं काय वाचू मी, कसं काय वाचू.
किती जण होते ते आणि कुठे जाऊन पुढे, म्हणजे मध्ये बुडाले ते पूर्ण?
हा, ते एक निमेच याच्यातच डुबून गेले, जागेवरच डुबले बुवा ते.
हां, किती जण होते बुडालेले?
आणि दोघं जण, एक जण जागेवर बुडलं, पण ते दोघं जण दिसायला लागले, तिघं जण दिसायला लागले होते आम्हाला.
म्हणजे वाहून चालले ते?
हा, वाहून चालले होते ते. मग त्यांच्या दिशेनं आम्ही पळायला लागलो. पण मग मला आम्हाला तिघायला बी कळाना बा कोणाकडं पळावा. एक तर डुबूनच गेला, मग कोणाच्या दिशेनं पळावा बा. मग आता पुढचं पाणी किती आहे काय आहे आम्हाला काहीच कळलं नाही. मग आम्ही मग पळता पळता मी साडी सोडली आणि त्यांच्या दिशेनं धाव घेतली. मग कमरा इतकं छाती इतक्या पाण्यात मी पण धाव घेतली, मुली नाही घेतली. मग आम्ही त्यांच्याकडे साड्या फेकल्या आणि यायना बी बा पुढून आडवे झाले. आणि मग त्यांना बा असं बाहेर आणायचा प्रयत्न केला. यायना साड्या हातात धरून मध्ये गेले आणि मग त्यांना बाहेर आणायचा प्रयत्न केला आम्ही.
त्यांना वाचवायचा प्रयत्न केला, पण एक आमच्याच्यानं बुडून गेल्यामुळं आम्हाला त्यांना वाचवता नाही आलं. आम्ही दोन वाचवली.
खरं तर आजी आम्ही हे फक्त ऐकतोच आहे, पण ते तेव्हा नक्की काय घडलं असेल हे आम्ही कल्पना करू शकतो की एवढा पाऊस म्हणजे पूर्ण पाणी हे पूर्ण होतं नदीला आलेलं, ते बुडत होते, तुम्ही सुद्धा स्वतः छातीभर पाण्यामध्ये तिथे होता, छातीपर्यंत पाणी होतं. ते काय तो प्रसंग, किती पाणी होतं, ते ओरडत होते का, तुम्ही कसे गेले मग ते त्यांना वाचवायला?
हा, ते सांग आरडायचे ना बा, आम्हाला वाचवा बा, आता कोणतरी वाचवा बा, कोणतरी वाचवा असं म्हणायला लागले ना. मग आम्ही ना आमच्या जीवाची ना पर्वा करताना बा आम्ही मग त्यांच्याकडे धाव घेतली. अशी त्यांच्याकडे बा यांना धावणं गरजेचंच आहे बा, यांना वाचवणं गरजेचं आहे, त्यांचं आयुष्य लांब जाण मोठं जाणं आहे, पुढं जाणार आहे. आपण बा जरी गेलो आपलं काय हरकत नाही, पण आपलं पुढचे त्यांची दिशा बा पुढची चालू होईल असं आम्हाला असं वाटायला लागलं बा.
अरे वा.
त्यांना वाचणं वाचवलंच पाहिजे आपण, आपण इडं आहे, आपणच मायबाप आहे का बा, आपलेच मुलं आहे बा, आपण त्यांना वाचवलंच पाहिजे असं.
ते तुम्हाला ते मुला सारख्याच दिस सारखेच दिसते, ते मुलाच वाटलं.
हा, दिसायला दिसायला लागले, मुलासारखे दिसायला लागले ते. आपण यांना वाचूच शकल्या पाहिजे, एवढ्या अग्नीतून यांना काढल्याच पाहिजे आपण असं.
मग तुम्ही जेव्हा तुमची साडी सोडली तर म्हणजे किती म्हणजे लांब कसे फेकले ते, कोण तिथे गेलं, म्हणजे तुम्ही मध्ये त्यांच्यापर्यंत गेले तर ते ओढून आले का, काय झालं?
हा, मी मध्ये होतो पाण्यात.
हा
हा, हे मालक माझे मध्ये होते ना, मग मी मालकाच्या हातात साडी दिली, मग ते असे पुढं शंभर फुटावर मध्ये गेले आणि मग त्यांना तिकडून अं, असा सायाना साडीच्या सायाना बाहेर आणला.
हा ओढून
हा, बाहेर आणलं त्यांना. मग कडाला टाकलं आम्ही, त्यांचे तोंड हातपाय धुवून काढलं, त्यांना सावध केलं. मग मी आम्ही सांगितलं बा घाबरू नको, एवढे बी सुरक्षित आहे आणि घाबरू नको म्हणे. मग ते सावध झाले आणि मग आम्हाला विचारायला लागला बा सोन्या कुठं आहे? मग आम्ही म्हणलो हा हाय बा. आता सोन्या तर
म्हणजे ते काय बेशुद्ध झाले, ते पाणी गेलं होतं पूर्ण त्यांच्या नाकातोंड.
पोटात पाणी काढलं होतं आम्ही.
हा, तोंडातून नाका तोंडातून आम्ही पाणी काढलं, असे कडाला टाकल्यावर असे कानुडे केले, त्यांचे हात चोळा, पाठ चोळली, पाय चोळायचो. मग असे कानुडे करून आणि हवा फुकली, मग खाली पाडलं त्यांना पालथा, असं गुळणी पाण्याची निघली मधून.
तोंडात हवा फुकली.
मग ते सावध झाल्यावर मग ते आम्हाला विचारायला आले, सोन्या कुठे आहे, सोन्या कुठे आहे? आम्ही म्हणलो हा हाय हाय बा, तू शांत वय, शांत वय असं.
एवढं करताना तुम्हाला भीती नाही वाटली आपण पण वाहून जाऊ म्हणून?
नाही नाही, अजिबात मा असा आमच्या डोक्यात नाही आलं का मनात नाही आलं का या आपण एवढं पाणी आहे आणि आपण कसं काय पुढं जावा, हे काहीच नाही आलं आम्हाला, कळलंच नाही ते पाणी किती आहे आणि आपण को काय करतो, कुठं चाललो, कसं वाचू राहिलो, हे आम्हाला काहीच कळलं नाही त्याच्यामध्ये.
तुम्ही पण वाहून गेले असे भीती नाही वाटली?
हा, नाही नाही, अजिबात नाही भीती वाटली आम्हाला, अजिबात नाही. म्हणजे जसा त्या परमेश्वरानंच आम्हाला अं, बुद्धी दिली आणि त्या परमेश्वराच्याच भरोश्यावर आम्ही मध्ये घुसलो.
ते जेव्हा बाहेर आले मग त्यानंतर काय केलं तुम्ही?
हा, मग बाहेर आल्यावर मग असं त्यांना धुवून काढलं बा आम्ही, असं धुवून काढलं, ते तोंड पुसून काढलं. मग त्यांच्या तोंडावरचे असे ते.
तो जो मुलगा वाहून गेला तो सापडला मग?
नाही, तो मुलगा वाहून गेला, तो जागेवरच थांबून घेतला, तर काल सापडला.
तो काल सापडला, काल सापडला.
मग त्यांच्या प- मग आम्ही त्यांची त्याची अपेक्षा सोडून दिसायला न लागल्यामुळे त्याची अपेक्षा सोडून दिली. हे दिसत होते ना, यांच्याकडे धाव घेतली आम्ही.
हे दोन वाचवले आम्ही.
हा असं.
तुम्ही बोलताना पण तुम्ही एकदम हे होत आहेत का, असं कुठेतरी वाईट वाटतंय किंवा काय होतं म्हणजे तुमच्या डोळ्यात एक?
हा, वाईट वाटत हा मग, हा वाईट वाटत ना मग.
वाईट वाटतं ना आम्हाला.
हा मग आज एवढं ब एवढे जवान पोरं जायचं म्हणल्यावर बरोबर नाही ना वाटत असं.
तुम्ही
मग शिवाय दोन लेकर
हा हा, मुलगाच वाटत होता.
जसं म्हणलं की तुम्हाला ते मुलगाच वाटत होते तुमचे, म्हणजे आई म्हणून तुम्ही धावून गेले.
हा, आई म्हणूनच मी धाव घेतली त्यांच्याकडे. असं का बा माझ्याकडून आणि ते कुठून बा असं. आज म्या जरा जरी आपण जरी गेलो बा, ते आले, त्यांचा जीव जर वाचवला तर ते आपले कवर बी अं, नाव घेते ना आपले बा.
नाव घेते.
आम्हाला त्यांना जीवदान दिलं, ते गेले, पण मग आपल्याला जीवदान दिला त्यांना असं. डोळे झाकून कशी जाऊ शकन मी एवढ्या डोळ्यानं पाहिल्यावर सांगा सर, कसं काय जाऊ शकन मी पुढं? माझी मालक कसं काय जाऊ शकतील? एवढं डोळ्यानं पाहतो आम्ही, आणि आम्ही माई मुलगी पाहते का हे वाहत चालले. मग आम्ही आरडायला लागलो बा, धावा धावा, पळा पळा, कोणीतरी पळा बा, धावा बा असे. मग मग आता तिडं खालती कोण गंगाच्या खालती कोण मस्त लोक पळत आले, पण मग अं, ते काय करणार आहे? आणि त्या वेळेला आम्ही तिघच तिडं तिडं कोणीच नाही.
तिघच होतो, तिघच.
किती मग किती आत नुसतं आडतो, नुसतं आडतो पळतो, मग पाण्यातच झाप घ्यावा लागली ना साडीच्या सहाय्यानं. मग आता कोणीचाच आधार पोसाना ना आम्हाला बी तिडं. मग मुलाला फोन केला की तू अं, बुवा कोणीतरी घेऊन ये.
पोरं घेऊन ये.
मग मुलगी माय मुलीनं फोन केला, ती मग लागली म्हणायला का अण्णा, प- मुलाला अण्णा म्हणते, अण्णा धाव, अं, लय पोरं वावर राहिले. ते सांगते ना कोण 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 वाहत नुसती म्हणते लय मुलं वावर राहिले पळणार, लय मुलं वावर राहिले पळणार, लय मुलं वावर राहिले पळणार. मग ते नुसते धावत आला तर ते लोक व्यवस्था मुलगा तीनदा खाली पडला गाडीवरून.
हम्म.
रस्ता वल्ल झाला का?
हा, रस्ता वल्ला होता.
तुम्ही दोन जणांना वाचवलं पण एक एकाला वाचवू शकले नाही म्हणून तुम्हाला वाईट
हा हा, वाचू
हां, वाईट
वाटतंय
शकता वाईट
वाटतं.
का?
वाटता.
आणि तेवढं वाचलं असता तर
हा, तेवढं जर वाचला असतं तर मग आम्हाला आनंद झाला असता बा. आपण काहीतरी बा अं, एवढं पळत हिंडल्याचं आम्हाला सार्थक झालं
यार म्हणजे सार्थक
झालं.
असतं बा. हा, सार्थक झालं असतं.
झाला आमचा असं.
तुमच्या ते ओळखीचे होते का गावचे काय?
आ, गावचेच होते.
आमचे जवळचेच आमचे.
आता नेहमीच परिसरातले माणसं नेहमी येणारे जाणारे, कधी वलांडून जात नव्हते. कधी आले तर बोलायचे, ते पोरं बोलायचे, आत्या काय चालू आहे, तोंड भरून बोलणं, तोंड भरून गाडीवर बसणं, जाऊ का आत्या, असे तोंड भरून बोलायचे असं.
हम्म.
आपण बघत आहोत खरं तर हे सर्व हा सर्व प्रसंग सांगताना या माऊलीच्या डोळ्यामध्ये खरं तर पाणी हे आहेत, अश्रू हे आलेले आहेत. आपण जर बघितलं तर खरं म्हणजे शहरामध्ये आपल्या शेजारी खरं तर कोण राहतात हे देखील अनेकांना माहीत नसतो, मात्र आपल्या फक्त ओळखीच्या आहेत आणि त्या मुलांच्या रूपात म्हणजे ही आपलीच मुलं आहेत असं या माऊलीला वाटलं होतं आणि त्यांनी अक्षरशः आपली स्वतःची साडी सोडत आणि त्या मुलांना साडीच्या साह्याने आपल्या कुटुंबाच्या मदतीने वर हे काढलात आणि दोन जणांचे खरं तर त्यांनी जीव हे वाचवलेले आहेत.